नमस्कार मित्रांनो, थंबनेलवरील पाहिलेली बातमी एकदम सत्य आहे. मित्रांनो, सदरील बातमी सत्य घटनावर आधारित आहे. मित्रांनो, ही बातमी आहे बीड जिल्ह्यातील लोणी घाटी या गावातील. मित्रांनो, रोजच्याप्रमाणे दा कदम दाम्पत्य शेतात काम करण्यासाठी बैलगाडी घेऊन गेले होते. दिवस होता पाच जून दोन हजार चोवीस. नेहमीप्रमाणे आपल्या शेतात काम करत असताना अचानक वातावरणात बदल झाला आणि ढगाळ वातावरण बनून पाऊस पडण्याची वातावरण तयार एकदम झालं. यामध्ये भीषण असे विजांचा कडकडाट सुरू झाला, वारा सोसाट्याचा सुटला आणि या कदम दाम्पत्य जिथे काम करत होतं तेथे अचानक वीज कोसळली. मित्रांनो, वीज कोसळली ती या कदम दाम्पत्याच्या मध्ये, दोघांच्या मध्ये, आणि यामुळे भीषण असे जखमी हे दोघे कदम दाम्पत्य झाले. त्या शेतकऱ्याचं नाव होतं बिभीषण कदम आणि त्यांच्या पत्नी. या दोघी या दोघंजणं या भीषण वीज पडल्यामुळे गंभीर जखमी झाले, बेशुद्ध झाले आणि तेथे जागेवरच पडून राहिले. बराच वेळ बेशुद्ध अवस्थेत पडल्यानंतर पाऊस सुरू झाला आणि या पावसाच्या पाण्यामुळे स्पर्श झाल्यामुळे त्यांना शुद्ध आली. तर मित्रांनो, प्रचंड वेदना, असह्य वेदना होत होत्या. त्यांना उभंही राहता येत नव्हतं आणि नीट चालता येत नव्हतं. अशा परिस्थितीत त्यांनी कसं तरी जीव एकवटून बिभीषण कदम या शेतकऱ्याने बैलांच्या जवळ गेला. बैलाचं नाव होतं राजा आणि प्रधान्या. तर या दोन बैला या दोन बैलांनी हंबरडा फोडायला सुरुवात केली. त्यांच्या जवळ जाऊन कसं तरी विवळत या शेतकऱ्याने त्याला विचारलं, राजा चलतोस का रे? आणि अचानक या बैलाने हंबरडा फोडायला सुरुवात केली आणि कसं तरी बैलाने तो बैल समोर आला. त्याला या शेतकऱ्याला वेदना इतक्या होत होत्या, बैलगाडी झुंपणंही अशक्य होतं, त्यांना जोते घालणे अशक्य होतं, कासरा घेणंही अशक्य होतं. तर अशा वेळेस बैल आला, त्याने जे काही चिखलात खाली रवलेले बैलगाडीचं जू होतं ते शिंगाने वर उचललं आणि बिना जोतं घातल्याचं शि बैल उभा राहिला. ते पाहून दुसरा बैल प्रधाने आला आणि त्याने जो जू आपल्या खांद्यावर घेतलं. मित्रांनो, या दाम्पत्याला इतक्या वेदना होत होत्या, त्यांना चालणंही शक्य नव्हतं. कसं तरी बैलगाडीत जीव एकवटून शेत हे दोन दोन्ही दाम्पत्य बसलं आणि बैलाने परतीचा मार्ग सुरू केला तो आपल्या घराकडे. मित्रांनो, यामध्ये कासरे त्यांना खाली जमिनीत लोळत होते, जोतेही घातलेले नव्हते. अशा परिस्थितीत बैल वेगाने आपल्या घराकडे, गावाकडे निघाला होता. दोन्ही दोन्ही बैल निघले होते. मात्र या शेतकऱ्याला कुठल्याही बैलावर बैलगाडीवर नियंत्रण नव्हतं. बैल त्यांच्या मनाने चालले होते आणि काही वेळात त्यांनी घर गाठलं. घरा घरी आल्यानंतर जोरांनी हंबरडा बैलांनी सुरू केला. ते पाहून त्यांचा मुलगा घरी होता आणि तो बाहेर आला. त्यांनी पाहिलं आपले बै आई वडील बैलगाडीत भीषण अशा अवस्थेत आहेत आणि बैलांचा कासरा खाली चिखलात लोळतोय. त्याचप्रमाणे जोतेही घातलेलं नाही. ते पाहून मुलगा घाबरला. पळत जाऊन त्यांना बै आपल्या आईवडिलाकडे पाहिलं तर ते जखमी झालेल्या अवस्थेत होते, वीज कोसळलेल्या अवस्थेत. तर त्यांना पटकन त्याने ब गाडी बोलावून त्यांना रुग्णालयात दाखल केलं, त्यांच्यावर उपचार सुरू केले. ही बातमी कळताच संपूर्ण बीड जिल्ह्यात या बातमी कळाल्यानंतर संपूर्ण लोक पत्रकार यांना भेटायला आले आणि ही बैलांनी एक दोन बैलांनी आपल्या एका शेतकऱ्याचा जीव कसा वाचवला, दोघं पती पत्नीचा जीव कसा वाचवला, ही सर्वत्र चर्चा बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच दिवसापासून सुरू झाली. त्यानंतर मित्रांनो, याची दखल मीडियाने घेतली. संपूर्ण शेतकऱ्यांना असह्य त्रास आणि त्याचप्रमाणे दोन महिने त्यांना सलग उपचार घ्यावे लागले. त्यानंतर त्यांना कुठेतरी आता थोडं बरं वाटायला लागलं आहे. त्यानंतर मित्रांनो, या बैलांचं कौतुक सर्वत्र होत आहे. बीड जिल्ह्यामध्ये राजा प्रधान्या या बैल बैलाचं सुद्धा सर्वत्र कौतुक होत आहे. मित्रांनो, आजच्या युगात सख्या जवळच्या रक्ताची माणसं एकमेकाला मदत करत नाहीत, दोन भाऊसुद्धा एकमेकाला मदत करत नाहीत. अशा परिस्थितीत एका मुक्या प्राण्याने आपल्या मालकासाठी जीवाची बाजी लावून त्याचं आपल्या मालकाचं प्राण वाचवले, ही खूप मोठी अभिमानास्पद बाब आहे. मित्रांनो, मुक्या प्राण्यांना जी भावना आहे ते आजच्या काळातल्या या आपल्या कलियुगातल्या माणसांना आली तर खूप धन्य झालं, खूप कमावल्यासारखं आहे. मित्रांनो, मुक्या प्राण्यांना ज्या भावना आहेत त्या भावना त्यापेक्षा कितीतरी हजारोपट माणसांना आहेत, पण या मृत अवस्थेत या भावना आहेत. कुठेही माणूस एकमेकाला मदत करताना आजच्या युगात दिसत नाही. सर्वत्र जो तो आपल्या आपल्या कामात व्यस्त आहे. पण एका इमानदार बैलाने, बैलजोडीने आपल्या मालकाचा कसा प्राण वाचवला ही या घटनेतून आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.